हेमंत गोडसे, डॉक्टर भारती पवारांनी दाखल केला उमेदवारी अर्ज. नाशिकमध्ये महायुतीचे जोरदार शक्ती प्रदर्शन. गेल्या महिनाभरापासून महायुतीत रखडलेला नाशिकचा तिढा अखेर काल सुटला. शिवसेना शिंदे गटाकडून हेमंत गोडसे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. हेमंत गोडसे हे सलग तिसऱ्यांदा नाशिकमधून लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. तर दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून भाजपने विद्यमान खासदार डॉक्टर भारती पवार यांना उमेदवारी जाहीर केली. शिवसेनेच्या हेमंत गोडसेंना उमेदवारी जाहीर होता त्यांच्याकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात येत आहे. इगतपुरी तालुक्यातील घाटनदेवीपासून नाशिक शहराकडे वाहनांची महाविजय रॅली काढण्यात आली. या महारॅलीला शिवसैनिक आणि गोडसे समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नाशिक लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार हेमंत गोडसे आणि दिंडोरी लोकसभा मतदार संघाच्या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार डॉक्टर भारती पवार यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी नाशिकमध्ये महायुतीकडून जोरदार शक्तीप्रदर्शन करण्यात आले. यावेळी मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, मंत्री छगन भुजबळ, नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे, शिवसेना नेते संजय शिरसाट यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Nashik.